स्वामी समर्थ. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात श्री गणेशाचे दिसणे होणे खूप शुभ आहे. लवकर एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळू शकते. जाणून घेऊया श्री कृष्णाच्या गणेशाच्या वेगवेगळ्या स्वप्नाशी संबंधित विविध अर्थ. चतुर्थी ते अनंत चतुर्थी असे दहा दिवस विधीनुसार गणपतीची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की या दहा दिवसामध्ये जर तुमच्या स्वप्नात बाप्पा दिसले तर तुमच्या घरात लवकरच धनधान्याचा वर्षाव होण्याची शक्यता आहे. कोणकोणते शुभ संकेत मिळतात ते अर्थ पाहूया. गणपती बाप्पाची मूर्ती स्वप्नात दिसणे. स्वप्नात श्री गणेशाची मूर्ती पाहणे अत्यंत शुभ मानले जाते आणि हे सौभाग्याचे लक्षण आहे. या स्वप्नांचा अर्थ असा आहे की तुमच्या घरात लवकरच काही शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो किंवा घरात कोणाचे लग्न होऊ शकते. गणपती बाप्पाला उंदराची स्वारी करताना पाहणे. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात गणपती उंदरावर स्वार कर होताना पाहिले तर असे स्वप्न संपत्तीचे सूचक मानले जाते. याचा अर्थ असा की लवकर तुमच्या घरात शुभ लाभाचा प्रवेश होणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत व्हाल. ब्रह्ममुहूर्तावर गणेशाला स्वप्नात पाहणे. जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये श्री गणेशाचे स्वप्न पडले तर समजून घ्या की देवी लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे व लवकरच तुमच्या घरात सुखाची प्रवेश होणार आहे. श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला कुठून तरी धनसंपत्ती मिळेल किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये भरपूर शुभ संधी मिळू शकतात. गणपती बाप्पाची पूजा करण्याचे स्वप्न. स्वप्नात स्वतःलाही गणेशाची पूजा करताना पाहणे शुभ मानले जाते. याचा अर्थ लवकरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुमचे सर्व संकट दूर होतील आणि तुम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.